नमस्कार, मी Rahul Kulkarni. माणसं रॅडिकलाइज झाली आणि खास करून ती उच्च विद्याविभूषित असतील तर इतक्या सफाईदारपणे खोटं बोलतात. आणि मी हे भटकळ म्हणजे भारतातले जवळपास 25 एक ब्लास्ट मी कव्हर केलेत. महत्त्वाचं म्हणजे त्या अतिरेक्यांच्या घरापर्यंत मी गेलो आहे. मी जेव्हा भटकळ कुटुंबियांशी भटकळमध्ये जाऊन बोललो पहाटे 5 वाजता, तर मला बिलकुल आश्चर्य वाटलं नाही की त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना हे काय भानगडी करतात त्याच्याबद्दलची काहीच माहिती नाही आहे. आणि आता हा जो उमर आहे, ज्याचा CCTV फुटेजमध्ये तो दिसतो आहे की त्याच्यात तो आहे, तर त्याच्या आईनं त्याला फोन केला आहे. त्याला ते विचारते, तू काय करतोयस? तर तो आईला सांगतोय की मी आता लायब्ररीमध्ये आहे, खूप बिझी आहे आणि मी माझं लायब्ररीचं काम झालं की मग मी तुमच्याशी बोलेन. आता अल फलह नावाची जी युनिव्हर्सिटी चर्चेत आहे, तिथल्या एका प्राध्यापकानं ही जी महिला डॉक्टर आहे त्याची कहाणी सांगितली, फार इंटरेस्टिंग आहे. शाहीन शहीद तिचं नाव आहे, शाहीन शाहिद तिचं नाव आहे. अल फलाह युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक असं सांगतात की शाहीन शहीद बिल्कुल अनुशासन में नहीं थी, बिना बताए चली जाती थी, किसी को भी इन्फॉर्म नहीं करती थी, उनका व्यवहार अजीब रहता था, इनसे मिलने कॉलेज में कई लोग आते थे, इनकी शिकायत मॅनेजमेंट तक हुई थी. आता मग ह्या शाहीन, डॉक्टर शाहीनची चौकशी करण्यासाठी NIAची टीम तिथे पोचलेली आहे, ती चौकशी करते आहे. आणि हे जे व्हाईट कॉलर टेररिस्टचं मॉड्यूल आहे, त्या मॉड्यूलमुळं अल फलाह विद्यापीठ पण चौकशीच्या घेऱ्यात आहे. 3 डॅाक्टर हे या महिलेसह चर्चेच्या फेऱ्यात आहेत. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये मला पुन्हा तेच, जसं की एकदा तुम्ही रॅडिकलाइज झालात, त्या विचारानं प्रेरित झालात की ती एक नशा आहे. एक तर तुम्हाला जन्नतचं स्वप्न दाखवलेलं असतं, जे मी भटकळ कुटुंबियांच्याकडं बघितलं, आणि धर्माची इतकी चुकीची शिकवणूक दिलेली असते, त्यामुळे इस्लामिस्ट विचाराकडं ही लोक वळतात. दिल्लीला लागून असलेल्या फरीदाबादमधील धौज आणि फतहपूर टाका भागात 2 घरामधून 2900 किलोग्रॅम स्फोटकं सापडल्यानंतर त्याच्या आता गूढतेचा उलगडा होऊ लागला. जसं मी आता ह्या महिला डॉक्टरबद्दलचे तपशील तुम्हाला सांगितले. आणि मग ह्या व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलमध्ये कसे लोक गुंतलेले आहेत. आता बघा, हा जो हंगरगेकर आहे, जुबेर हंगरगेकर, त्याची चर्चा का सुरू आहे? He is highly qualified, अक्कलकोटचा आहे, सोलापूरमध्ये शिकलेला आहे आणि तो IT engineer आहे, 25 लाखाचं पॅकेज आहे, तरी तो रॅडिकलाइज झाला. आणि ओसामा बिन लादेनसारख्या की ज्याचा खात्मा अमेरिकेच्या स्पेशल फोर्सनी केला अबोटाबादमध्ये, ते पाकिस्तानच्या लष्कराचं मुख्यालय, तिथे येऊन सीलच्या टीमनं ज्या पद्धतीनं त्याचा खात्मा केला, त्याचा मृतदेह कुठे गाडलाय तेही कुणाला माहीत नाही, कारण त्याची विचारधाराच कोणी पुढे आणू नये म्हणून. त्याच्यावर पाकिस्तानी लष्कर हे अक्षरशः कलितगात्र झालं होतं. पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना आजही तोंड दाखवायला जागा नाही या ओसामा बिन लादेनमुळं, की ज्याला जगभरातले सगळे एजन्सी ज्या अमेरिकेला मदत करतात ती शोधण्याचं काम करत होते आणि शेवटी त्याचा अमेरिकेनं खात्मा केला. अशा ओसामा बिन लादेनचा हा जुबेर हंगरगेकर भाषणं ऐकतो, तो किती रॅडिकलाइज झाला असेल. 19 लॅपटॉप, 10 मोबाईल फोन, हा अनेक लोकांची यादी आणि बरोबर त्याला भर दिवाळीमध्ये सोलापूरमध्ये ट्रेनिंग करायचं होतं. तर हे हायली एज्युकेटेड लोकांचं जे टेरर मॉड्यूल आहे ते नीट समजून घ्या. या प्रकरणामधला doctor Adil Ahmad Rather, doctor Muzammil Ahmad Ganai उर्फ मुजम्मिल शकील <coughs> आणि डॉक्टर शाहीन शहीद यांना अटक करण्यात आलेली आहे. आणि मग आता हे तिघेही डॉक्टर फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठाशी संबंधित आहेत, जे आखाती निधीमधून स्थापन झालेलं आहे. ज्या आखाती निधीबद्दल आपल्याकडे कायम संशयाचं वातावरण असतं. स्पेशली तुमच्या आमच्या कोणत्याही गावाच्या आजूबाजूला नव्या मशिदी उभ्या राहिल्या की लोक असं म्हणत राहतात की आखाती देशातनं पैसा आला, त्याच्यातनं ही मशीद उभारली वगैरे. त्याच्यात तथ्य किती आहे ते जे असे चर्चा करतात त्यांनाही माहिती नसतं फारसं, पण त्या आखाती देशातल्या निधीची कायम चर्चा होत असते. आता त्याच आखाती देशातल्या निधीमधून हे विद्यापीठ स्थापन झालेलं आहे की जे अल फलाह नावाने चर्चेत आहे. आता तिथे अर्थातच माध्यमांना एंट्री नाही, पण प्राथमिक तपासाचा रिपोर्ट माझ्याकडे आहे. पोलिसांनी सांगितलं की राजधानी दिल्लीत दहशत माजवण्याचा एक कट रचला जात होता. एका पाकिस्तानी दहशतवादी मॉड्यूलनं धौज आणि फतेहपूर टागा गावातील दोन वेगवेगळ्या भाड्याच्या घरामध्ये अंदाजे 2900 kilogram ammonium nitrate, assault rifle, pistol, काडतुसं, 20 timer, remote control, walkie टॉकीचा set आणि IED बनवण्यासाठीचं इतर साहित्य त्याची वाहतूक केली होती. सो जे बिहार विधानसभा निवडणुकीला वगैरे ह्या सगळ्या दहशतवादी हल्ल्याचा संबंध जोडतात त्यांनी हे लक्षात घ्यावं, how big this terror module is. आणि पुन्हा आपल्या तपास यंत्रणेचं नेहमीप्रमाणे हा त्यांच्यावर ते आरोप नाही करता येणार की त्यांनी ते आधीच नाही ओळखलं. इथे त्यांनी काल कारवाई केली आणि त्या कालच्या कारवाईला घाबरून यांनी आज तो अमोनियम नायट्रेटचा तो वापर करून तो हल्ला केला. बघा, अमोनियम नायट्रेट आणि RDXमध्ये एकच बेसिक फरक आहे. कारण मी म्हटलं, I don't want to repeat, 19-20 दहशतवादी हल्ले, खास करून हैदराबादमध्ये जो बॅक टू बॅक 2 दहशतवादी हल्ले झाले गोपालगंज आणि त्या भागामध्ये जिथे ब्लास्ट झाला त्या ठिकाणी टी स्टॉल होता. मी तिथे पहाटे 4च्या सुमाराला पोहोचलो. पहिलं मी जेव्हा NIAच्या लोकांशी बोलतो, कारण सदानंद दाते सर आता NIAचे प्रमुख आहेत, अतुलचंद्र कुलकर्णी सर हे ATSचे हेड होते, आणि ह्या लोकांशी म्हणजे त्यातल्या ज्या आवश्यक त्या लोकांशी मी अनेक वेळेला गरजेनुसार बोलत राहतो. सो एक बेसिक फरक लक्षात घ्या की RDXमध्ये RDXचा स्फोट होतो तेव्हा भूगर्भामध्ये खड्डा पडतो. अमोनियम नायट्रेटचा जेव्हा वापर केला जातो तुम्हाला इतर सगळ्या गोष्टी, तर तेव्हा स्फोट झाल्यानंतर त्या ज्या ज्वाळा निघतात त्याचा एक विशिष्ट असा रंग असतो. हे बेसिक आहे. आणि ते समजून घेतल्यानंतर पहिलं प्रथम दर्शनी ह्या दिल्लीच्या बॉम्बस्फोटाच्या संदर्भामध्ये असं लक्षात येतं आहे की अमोनियम नायट्रेट वापरलेलं आहे आणि म्हणून आपल्या पोलिसांचं कौतुक की त्यांनी हे एवढं सगळं साहित्य, इमॅजिन करा, 2900 किलोग्रॅम अमोनियम नायट्रेट ह्याचा जर वापर झाला असता तर काय झालं असतं? दिल्ली NCRमध्ये दहशत माजवण्यासाठी 400 ते 550, 450 शक्तिशाली IED बनवण्यासाठी त्याचा वापर केला जाऊ शकतो. अल फलाह विद्यापीठ, त्याची चर्चा व्हायला पाहिजे, कारण मी ज्या highly educated terror मॉडेलबद्दल बोलतोय. सहारनपूरमध्ये अटक करण्यात आलेल्या डॉक्टर आदिल अहमद राठरनं डॉक्टर मुजम्मिल अहमद गनई उर्फ मुजम्मिल शकील असं त्याचं नाव आहे, जो फरीदाबादमधल्या धौज इथल्या अल फलाह विद्यापीठाचा व्याख्याता आहे. म्हणजे त्याचा इन्फ्लुएन्स विद्यार्थ्यामध्ये कसा आहे, तर तो स्वतःच फॅकल्टी मेंबर आहे, त्यामुळे तो तिथे त्यांना इन्फ्लुएन्स करतोय. त्यामुळे जम्मू आणि काश्मीरमधल्या पोलिसांनी त्याच्यावर छापा टाकला. मुजम्मिल गेल्या 3 वर्षापासून फरीदाबादमध्ये राहतोय. त्यानं धौज परिसरामध्ये किंवा घौज परिसरामध्ये खोली भाड्याने घेतली होती. याच खोलीत त्यानं नष्ट करण्यासाठीचं हे जे आत्ता साहित्य आहे ते सगळं तिथं साठवलं. सुरुवातीला RDXचा संशय होता, मी तो आता लगेच तुम्हाला सांगितलं. सुरुवातीला RDXचा संशय होता, परंतु फॉरेन्सिक चाचण्यामध्ये ते अमोनियम नायट्रेट जे दिल्लीत लाल किल्ल्यावरती ब्लास्ट झाला ते सिद्ध झालं. म्हणजे मी नंतर तो तपशील बघतोय, पण आधीच मी तुम्हाला आधी सांगितलं. नंतर मुजम्मिलच्या माहितीनुसार फतेहपूर तागा गावातील मशिदीचा व्यवस्थापक मौलाना इश्तियाक याच्या घरातून अतिरिक्त 2563 किलो अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आलं आहे, जे रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांच्या घरात लपवून ठेवलेलं होतं. पोलीस सूत्रानुसार मोठ्या दहशतवादी कटाचा भाग म्हणून IED तयार करण्याच्या उद्देशानं अमोनियम नायट्रेटची खेप मुजम्मिल त्याच्या अटकेच्या सुमारे 15 दिवस आधी पाठवण्यात आलेली होती. हे जे व्हाईट कॉलर टेररिझम आहे, हे प्रकरण डॉक्टर आणि व्यावसायिकांना कट्टरपंथी बनवण्याच्या दृष्टीनं चालू असलेलं हे मॉड्यूल आहे. म्हणून जुबेर हंगरगेकर नीट समजून घ्या, हा डॉक्टर नीट समजून घ्या, ही देशाला लागलेली कीड आहे. ही कीड कुठल्या एका धर्माशी ती निगडीत नाही आहे. मी इस्लाम आणि इस्लामिस्ट असा फरक करणारा कदाचित रिजनल माध्यमातला पहिला पत्रकार असेल का मी ते नीट समजून घेतले, what is Islam आणि what is Islamist. Islam does not teach terror activity. Islamist themselves have their mindset of terrorism. आणि त्याच्यामुळं इस्लाम आणि इस्लामिस्टमधला फरक लक्षात घ्या. हे इस्लामिस्ट लोक आहेत, ते एका विशिष्ट अशा टेरर गोष्टीसाठी प्रोत्साहित झालेले आहेत. त्यांना कुठल्या तरी गोष्टीचं असं आमिष आहे, मग ते स्वर्गाचं असेल किंवा तिथं असलेल्या ललनाचं असेल किंवा असं काहीतरी इस्लामिक राष्ट्र जगात असावं अशा एका विचारधारेनं आलेली सगळी ती चुकीची चळवळ असेल. तर आता परदेशी हस्तकाकडून ह्या डॉक्टर आणि इतर मंडळींना जे व्हाईट कॉलर टेररिझम आहे त्यांना प्रशिक्षण दिलं जात आहे. आता ह्या महिला डॉक्टरच्या प्रवेशाचा एक नवा ट्विस्ट, मी ज्याची आधी कहाणी सुरू केली ती लखनौ इथली ही जी डॉक्टर आहे शाहीन शाहिदला अटक करण्यात आली आहे. ती अल फलाह विद्यापीठाची सहाय्यक प्राध्यापक आणि मुख्य आरोपी डॉक्टर मुजम्मिल शकीलची सहकारी आणि कथित प्रेयसी आहे असं सांगितलं जातं आहे. ही लखनौच्या लालबाग परिसरातली रहिवासी आहे. तिची हरियाणा नोंदणीकृत Swift Dzire car doctor Muzammil नियमित वापरत होता. पोलिसांचं म्हणणं असं आहे की शाहीन ही जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवत अल हिंद ची जोडलेल्या व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलचा भाग आहे. तिने स्फोटकं वाहतूक करणं, शस्त्र लपवणं यासारखे लॉजिस्टिक सपोर्ट वापरले. डॉक्टर मुजम्मिल आणि डॉक्टर आदिल अहमद रठार यांच्या चौकशी दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार तिला अटक करण्यात आली. शाहीनला सध्या विमानानं श्रीनगरला नेण्यात आलेलं आहे. तिथे कोठडीत त्याची चौकशी सुरू आहे. तिच्या आर्थिक व्यवहाराची आणि संदेशाची चौकशी केली जात आहे. ती दिल्ली NCRमध्ये मोठ्या कट रचणाऱ्या मॉड्यूलची 8वी सदस्य आहे. पोलिसांनी शाहीनला व्यावसायिकांच्या वेशात कार्यरत असलेल्या दहशतवादी नेटवर्कमधील एक प्रमुख दुवा, important part of a terror model असं म्हटलेलं आहे. आता हे घर कोणाचं आहे बघा. रविवारपासून धौज भागात पोलिसांची जी कारवाई सुरू आहे, सोमवारी सकाळी पुन्हा घरांची झडती घेण्यात आली. त्यानंतर संपूर्ण परिसर हा अर्थात छावणीत बदलला आहे. आणि आता असं लक्षात येत आहे की काही दिवसापूर्वी धौजमधील ज्या घरात स्फोटकं सापडली तिथे एक नवीन भाडेकरू राहायला आला होता. तिथे सामानाच्या पिशव्या आल्या होत्या. एक स्विफ्ट कार वारंवार येत होती. धौज गावातल्या ज्या घरातून काल सामान जप्त करण्यात आलं ते घर इक्बाल नावाच्या व्यक्तीचं आहे, जो गावात रेती, सिमेंट आणि वाळूसारखं बांधकाम साहित्य विकतो. कदाचित ह्या इक्बालला काही माहिती पण नसेल आणि म्हणून पोलीस वारंवार सांगतात, तुम्ही ज्यांना घर भाड्याने देत आहात ते कोण आहेत त्याच्याबद्दलची माहिती घ्या. केवळ 2,500 रुपयांना हे भाड्याचं घर देण्यात आलं होतं. कुठे? फतेहपूर टागा इथल्या घरात 2900 किलो रुपयाचं 2900 किलो स्फोटकं जप्त केलं होतं. ते घर मेवात इथल्या एका इमामाचं आहे. ते खूप वर्षापूर्वी बांधलं गेलं होतं. इमामनं हे घर सुमारे 4 वर्षापूर्वी खरेदी केलं होतं. त्यात 4 खोल्या आहेत. एका खोलीत 2 दरवाजे आहेत, एक बाहेरून आणि एक आत आहे. त्यानं ते एका स्टोरेज रूममध्ये रूपांतरित केले होतं. एक स्टोव आणि एक रिकामा सिलेंडरसुद्धा तिथे सापडला आहे. आणि आता असं लक्षात येत आहे की 2,500 रुपये भाड्यानं ही जी रूम दिली होती त्या रूमचं गेले 6-7 महिन्यापासून भाडं पण दिलेलं नव्हतं. खोलीच्या भागात तिथे फक्त मजूर राहतात, त्यामुळे मालाची वाहतूक संशयास्पद नव्हती. काही रहिवाशांनी सांगितलं की पोलिसांच्या पथकानं मोठ्या प्रमाणामध्ये माल पिकअपमध्ये भरला आणि ते घेऊन गेलेत. आज सकाळी त्या मौलानाला ताब्यात घेण्यात आलं होतं, नंतर त्याला सोडून दिले. हे ऑपरेशन गेल्या 15 दिवसापासून सुरू होतं. फरीदाबादचे पोलीस आयुक्त सत्येंद्र कुमार गुप्तांनी सांगितलं की 15 दिवसाच्या संयुक्त कारवाईत मुजम्मिलला अटक करण्यात आली. धौज इथल्या त्याच्या भाड्याच्या घरातून 360 किलो अमोनियम नायट्रेट 8 मोठ्या आणि 4 लहान सुटकेसमध्ये लपवलेलं होतं. एक क्रिंक्रोह असॉल्ट रायफल, 2 पिस्टलं, 48 84 काडतुसं, 20 timer battery, remote, walkie talkie आणि वायरिंग जप्त करण्यात आलेलं आहे. अल फलाह विद्यापीठ पुन्हा चर्चेत आहे. अल फलाह विद्यापीठाची स्थापना अल फलाह चॅरिटेबल ट्रस्टनं हरियाणा खाजगी विद्यापीठ सुधारणा कायदा 2014 अंतर्गत केली होती. ट्रस्ट 1997पासून कॅम्पसमध्ये महाविद्यालय चालवतं. 2014मध्ये त्याला खाजगी विद्यापीठाचा दर्जा मिळाला. अल फलाह चॅरिटेबल ट्रस्टनं 1997मध्ये Al Falah School of Engineering and टेक्नॉलॉजीची स्थापना केली. 2014मध्ये हरियाणा विधानसभेत अल फलाह चॅरिटेबल ट्रस्टच्या पुढाकारानं अल फलाह विद्यापीठाला खाजगी विद्यापीठ म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मग हे बाकीचे तपशील काय सांगतात, हे जे हायली एज्युकेटेड मॉड्यूल आहे त्याच्यामध्ये डॉक्टर उमर, डॉक्टर सज्जाद या सगळ्यांना सहभागी होते आणि ह्या घटनेनंतर त्याच्या आई आणि भावाला आणि वडिलाला ताब्यात घेतलं आहे. गृह मंत्रालयानं अधिकृतपणे हा तपास NIAकडे सोपवलेला आहे आणि त्या तपासानंतरचे बरेचसे तपशील हे उतरतील. उमर 2.5 तास गाडीत बसला, क्षणभरसुद्धा गाडीतनं उतरला नाही आणि त्यामुळं तो दहशतवादी हल्ला हा फिदाईन अटॅक असू शकतो. मला तुम्हाला सांगायचं होतं, वेल एज्युकेटेड लोकांचं हे जे टेरर मॉड्यूल आहे ते आपल्या देशातलं आत्ता हा जो दहशतवादांचा संदर्भ बदलतोय तो लक्षात घेण्यासाठी आहे. ह्यापूर्वी बघा, बीडमध्ये हा जो अजमल कसाबच्या बरोबर ज्यानं त्यांना ऑपरेट केलं, हा जो बीडचा होता दहशतवादी, ज्याची खूप रिपोर्टिंग मी केली, तो ITI pass होता. आणि आता हे वेल एज्युकेटेड लोक, डॉक्टर, समजून घ्या. थांबूया.